नमस्कार, माझे नाव विकास डोके. आपलं गारवा रसवंती गृह आणि लस्सी सेंटर श्रीगोंदा जामखेड रोड, आढळगाव, डोकेवाडी नजीक या ठिकाणी आहे. आणि 2020पासून आपण रसवंती गृह चालवतो आहे. तर गारवा रसवंती गृह आपला स्वतःचा घरचा ऊस असल्यामुळं आणि ऊसाचे भाव पाहिजे ना असे मिळत नाहीत कारखान्याला ऊस दिल्यानंतर, त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून काहीतरी करावं. त्याच्यातून मला सुचलं की रसवंती गृह चालू करून आपल्याला रसाचा business करता येईल. या हिशोबाने आम्ही रसवंतीमध्ये उतरलो. गारवा रसवंती मशीन, या मशीनची माहिती मला यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचे व्हिडिओ मला पाहायला मिळाले आणि ती व्हिडिओ पाहिल्यानंतर मला मशीन योग्य वाटलं, म्हणून त्या रसवंतीची मी निवड केली. तर गारवा रसवंती गृहाची मला माहिती मिळाल्यानंतर मी KVK Baramati या ठिकाणी त्यांचा स्टॉल होता, त्या स्टॉलमध्ये मी प्रत्यक्षात मशीन पाहिलं. मशीन पाहिल्यानंतर ह्या मशीनची वैशिष्ट्ये मला खूप चांगली वाटली, त्यामुळं मी मशीन घेण्याचा निर्णय घेतला. 2020 साली मी हे मशीन खरेदी केलं. तळवडे पुणे इथून स्वतः जाऊन माझ्या कारमध्ये मशीन घेऊन आलो. मशीन घेऊन आल्यानंतर 2 वर्ष मशीन मी विना प्रॉब्लेम चालवलं. पण एक दिवस थोडासा प्रॉब्लेम आला मला. जास्त जाड ऊस असल्यामुळं एक घेरश तुटला त्याचा. परत एकदा मी पुण्याला घेऊन त्यांनी एका दिवसात मला ते मशीन रिपेअर करून परत मी मशीन चालू करून घेतलं त्यांच्याकडनं. आणि आज तागायत मशीनला कुठलाही प्रॉब्लेम आला नाही, तो एक इन्सिडेंट सोडला तर. या मशीनची वैशिष्ट्य जर म्हणावं तर जुन्या पद्धतीचे ज्या मशीन होत्या त्याच्यामध्ये वारंवार ऊस त्याच्यामध्ये टाकायचा, परत काढायचा, टाकायचा, त्याच्यामध्ये रसाची क्वालिटी पण येत नव्हती, स्वच्छता पण हा एक विषय होता. तो सगळा विषय याच्यामध्ये सॉल्व्ह झालेला आहे. याच्यामध्ये सगळं 304चं मटेरियल आहे SS मधलं आणि सिंगल क्रश, फार फार तर दुसरा क्रश, एकदाच ऊस टाकायचा, पूर्ण रस 90% 95% रस पूर्ण बाहेर निघतोय. आणि हँडलिंगला कुठलीही व्यक्ती, इवन आमचा छोटा मुलगा जरी असला तरी तो रस काढू शकतो. अशी ही हँडलिंगला सोपी मशीन आहे. आणि कंपनीच्या बाबतीत म्हणावं तर खूप कॉपरेटिव्ह कंपनी आहे. कुठलेही प्रॉब्लेम आले, छोटे छोटे काही प्रॉब्लेम आले, MCBचे असतील, लाईटचे असतील, इंडिकेटरचे असतील किंवा किरकोळ काही प्रॉब्लेम असतील तरी ते फोनवर सॉल्व करून देतात. जर फोनवर होण्यासारखा नसला तर त्यांचा माणूस येऊन तो करून देतात. अशी यांची सर्व्हिस आहे. रसवंतीच्या business मध्ये profit चा जर विषय जर पाहिला तर 3 रुपये किलो कारखाना आपल्याला ऊसाचा भाव देतो. त्या भावाच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर एका किलोमध्ये आपल्याला 800 ml रस मिळतो. त्या रसाचे आपण 4 ग्लास देऊ शकतो. 20 रुपये ग्लासप्रमाणे जरी पकडलं, हा 15 रुपये ग्लास जरी पकडला तरी एका किलो रसाचे, एका किलो ऊसाचे आपल्याला 60 रुपयापर्यंत profit मिळतं. ज्यांच्या कुणाच्या रस्त्याच्या कडेला जमीन आहे, स्वतःचा घरचा ऊस आहे, अशा लोकांना हा business खूप सोयीस्कर आहे. त्यांनी अवश्य या business मध्ये उतरून विना बर्फ, आता आपण फ्रीजचा वापर करतोय, फ्रीजमध्ये ऊस ठेवतोय आणि डायरेक्ट क्रश करून तो थंड असा रस, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बर्फ आपण टाकत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे केमिकल त्या सेंट येण्यासाठी आपण ते कुठलेही वापरत नाही. साधं लिंबू या ठिकाणी आपण वापरतो, लिंबू आणि ऊस. खर्च इन्व्हेस्टमेंट मशीनची आहे, खर्च कमी आहे, तो business फायदेशीर आहे सगळ्यांना. कुणी आवश्यक जर कुणाला अडचण असेल तर मला येऊन भेटा, मी त्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला सांगू शकतो. मी आपणास या ठिकाणी विनंती करतो, श्रीगोंदा जामखेड रोड किंवा लातूर मुंबई हायवे जो NH 548D या हायवेवर आढळगाव या ठिकाणी डोकेवाडीच्या नजीक गारवा ऊसाचा थंडगार रस, आपल्याला बिगर बर्फाचा रस या ठिकाणी अवश्य भेट द्या, तुम्हाला चांगली सुविधा उपलब्ध करून दिली जाईल.